कोपरगाव शहर व तालुका तेली समाज बांधव, महिला आघाडी, युवक आघाडी व संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्ट कोपरगावच्या वतीने शहरातील कर्मवीर नगर येथे श्री संत जगनाडे महाराज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर महादेव पिंड प्राणप्रतिष्ठा सोहळा व श्री संताजी जगनाडे महाराज सांस्कृतिक भवन उद्घाटन सोहळा कोपरगाव विधानसभेचे आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. याप्रसंगी भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे बंधू राजमोहन मोदी, माजी खासदार रामदास तडस, कोपरगाव तालुका विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे, माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे, गजानन शेलार, बाळासाहेब लुटे, भागवत लुटे, प्राध्यापक भूषण कर्डिले, सुनील चौधरी, येवला नगरपालिकाचे माजी नगराध्यक्ष बंडूशेठ क्षीरसागर, राहुरीचे माजी नगराध्यक्ष आसाराम शेजूळ, जगदीश वैद्य, धुळ्याचे नगरसेवक नरेंद्र चौधरी, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, राजेंद्र झावरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. यावेळी हजारो भाविक भक्तांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी हजेरी लावत दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रांतिक तैलिक महासभेचे जिल्हाध्यक्ष वसंत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्टचे अध्यक्ष माननीय रमेशजी गवळी यांनी केलंय. या दरम्यान या प्राणप्रतिष्ठा व उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं श्री संत जगनाडे महाराज, श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्ती व महादेव पिंड यांची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच दुसऱ्या दिवशी हरिभक्त परायण कृष्णा महाराज हजारे यांचं कीर्तन व महाप्रसाद, तिसऱ्या दिवशी गणेश पूजन, पुण्य वह पुण्य वाचन, वास्तुपूजन, वास्तुशांती, शांती शांतिक पौष्टिक हवन व आज चौथ्या दिवशी पहाटे देवता उत्थान, पिंडिक स्थापन, शिखर प्रतिष्ठा, प्राणप्रतिष्ठा, अभिषेक पूजन, उता उतारांग हवन, बलिदान, पूर्णाहुती, महानैवेद्य व महाआरती आदी धार्मिक कार्यक्रम व हरिभक्तपरायण रामायणाचार्य सोमेश्वर महाराज गवळी वैष्णव सेवा आश्रम शेवगाव यांचे कालाचे कीर्तन होऊन प्राणप्रतिष्ठा व उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. या निमित्तानं समाजाचा राज्यव्यापी तेली संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष माजी नगरसेवक रमेश गवळी, सचिव सुमित सोनवणे, खजिनदार राजेंद्र राऊत, विलास वालझाडे, राजेश वालझाडे, प्रमोद कवाडे, चंद्रकांत मोरे, राजेंद्र राऊत, गोरक्ष देवडे गोरख देवडे, अमोल महापुरे, ज्ञानेश्वर लोखंडे, संतोष सोनवणे, राजेंद्र सोनवणे, रामदास गायकवाड, गणेश सोनवणे, रवींद्र राऊत, भगवान आंबेकर, काशीनाथ चौधरी आदींसह कोपरगाव शहर व तालुका तेली समाज बांधव, महिला आघाडी, युवक आघाडी व संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्ट यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
हा सर्व हातावर आहे.
जसं आपांचं म्हणणं आहे, मी म्हणतो आपला समाज अतिशय हुशार आहे, कारण की पूर्वी आपल्या समाजाचा जो काही पारंपरिक व्यवसाय होता तो प्रत्येक घरापर्यंत जाऊन किचन पर्यंत प्रत्येक महिलेपर्यंत आपल्या सर्व समाज बांधवांचा संपर्क होता आणि मग आपल्याला प्रत्येक घरामध्ये काय चालतं याची चांगली त्या ठिकाणी माहिती असते. आणि म्हणून या ठीक आहे, आता पारंपरिक व्यवसायापासून बरेच लोक इतर व्यवसायामध्ये गेलेले, तरी देखील प्रत्येक ज्या काही व्यवसायामध्ये आपण उतरतात किंवा व्यवसाय करायचा विचार करतात त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण चांगल्या पद्धतीने यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. आणि आपल्या समाजामधले मी पाहिले पत्रिकेमध्ये इतके लोकप्रतिनिधी आहेत, शेवटी आपल्या समाजामध्ये जे काही एक स्किल आहे किंवा जे काही टॅलेंट आहे त्या समाजाला म्हणजे आपल्या समाजाबरोबर इतर समाजाबरोबर समन्वय ठेवणं आणि सगळ्यांना एकत्र घेऊन जाणं हे स्किल आपण सर्व जे काही लोकप्रतिनिधी आपल्या समाजातले आहेत हे सर्वजण त्या ठिकाणी वापरतात, म्हणून एवढे लोकप्रतिनिधी आपल्याकडनं होऊ शकतात. आणि त्याचं उदाहरण म्हणजे रमेश आप्पा आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा एवढं फॉलो म्हणा, बारकाईने विचार म्हणा, या या निमित्ताने करत असता, म्हणजे सांस्कृतिक भवन असू, वॉर्डातले काम असू, त्या ठिकाणी ते करत असतात. म्हणून हे उपजत गुण आपल्या समाजामध्ये आहे. मी आपल्या मनापासून कौतुक करतो आणि आपल्या सर्व कार्यासाठी कायम आपल्या बरोबर राहण्याचं मी या ठिकाणी शब्द देतो.
तर निश्चित या राहिलेल्या कामासाठी ज्या ज्यावेळी आपण साहेब म्हणाल त्या त्यावेळी आपल्या सोबत आपल्या बरोबर जिथे कुठे आपल्याला विधान परिषदेचे मेंबर्स असतील, राज्यसभेचे असतील, ज्या ज्यांकडून ज्या ज्या मेंबर्स कडून आपल्याला निधी आणता येईल तिथे मी आपल्या सोबत सतत राहील. आणि आपल्या समाजामुळे खर तर देशाचे पंतप्रधान जे आज या देशाला प्रगतीपथावर घेऊन चाललेले आहे ते आपल्या समाजाचे एक वैभव आहे असं मी म्हणेन. आणि पंतप्रधानच काय, आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून बावनकुळे साहेबांनी अतिशय उत्तम असं काम केलेलं आहे. त्याचबरोबर आज सगळ्यात असं अतिउच्च असं महसूल खातं त्यांच्याकडे आहे. आणि म्हणून एक भूषण असतं समाजाला की आपल्या तेली समाजाचे जे जे काही राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आध्यात्मिक असेल, कुठल्याही क्षेत्रात उद्योग व्यवसाय असेल, आपल्या समाजातली व्यक्ती पुढे चालली पुढे असेल तर निश्चित त्याचा आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान असतो. त्या पद्धतीने आमच्याकडे बरेचसे आमचे जे काही राजकीय सहकारी आहेत ते सगळे समाज बांधव आम्हालाही वेळोवेळी मदत करत असतात. त्यांची मदत आपण इथे या भवनासाठी, या सांस्कृतिक भवनासाठी निश्चितच घेऊ. संताजी जगनाडे महाराज यांच्याबद्दल आपण सगळ्यांनी ऐकलं. मी तर म्हणते एकच उदाहरण असेल असं की ज्याच्यासाठी स्वतः स्वर्गातून स्वतःचे गुरु पृथ्वी तलावर आले, असं एकच उदाहरण असेल. आणि त्यांच्या तीन मुठी अं शरीरात शरीरावर जेव्हा त्यांच्या पार्थिवावर तीन मुठी अं माती पडली, त्याच्यानंतर त्यांचं शरीर अं त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचं शरीर अं अनंतात विलीन झालं. तर असं कुठं आपल्याला ऐकिवात नाही. पण
की या ठिकाणी रमेश सारखा एक कार्यकर्ता जेव्हा तयार होतो समाजाचा, त्यावेळेस समाजाचा चेहरा मोहरा बदलून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होते. ते त्या ठिकाणी रमेश दादा गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून समाजाचं कार्य सातत्याने घडत राहो हीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी रमेश गवळी सारखा एक सर्वसाधारण कार्यकर्ता, समाजासाठी झटणारा कार्यकर्ता, समाजासाठी वाहून गेलेला कार्यकर्ता, ज्यावेळेस आम्ही संघटन उभं केलं त्यावेळेस म्हणजे कर्डिले साहेबांचे वडील असो, हिरा काका चौधरी असो, मधुअण्णा चौधरी असो, आर टी अण्णा चौधरी असो किंवा गजू नाना शेलार असो, या लोकांनी संघटन उभं संघटन उभं करताना खूप काही केलं. अनेक वेळा कोणाच्या शिवा ऐकल्या काय, कधीचा लाठीमार झाला सदोमऱ्याला, ही आम्ही दिवस पाहिले. पण आज संघटन मजबूत झालं. या संघटनेच्या भरोशावर येणाऱ्या काळात आज आपल्या विदर्भातले सर्वात जास्त आमदार निवडून आले. जरी मी पडलो असलो तरी माझ्या मतदारसंघात आणि आजूबाजूच्या मतदारसंघात सर्वात जास्त समाजाचे आमदार निवडून आणण्याचं काम महाराष्ट्र प्रांतिक तेली समाजाच्या माध्यमातून झालं. आणि आज बी जे विदर्भात लोक निवडून आले, नव्वद टक्के तेली समाज हा भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे होता म्हणून निवडून आले, अन्यथा निवडून आले नाही, आले नसते, ही या ठिकाणी सांगू इच्छितो. मी सर्वात या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आपलं हे राहिलेलं स्वप्न मी तर गवळी साहेब आपलं मनापासून धन्यवाद मानतो.
वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन टाक.
वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आपलं मनापासून आभार मानतो की चांगलं सभागृह तुम्ही या ठिकाणी निर्माण केलं. सभागृह हे समाजाचं व्यासपीठ राहते आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून आपण समाजाच्या या जनतेला न्याय देण्याचं काम करत असतो. कौशल विकास योजनेच्या माध्यमातून असो किंवा अजून केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारच्या योजना असो त्यांच्या माध्यमातून असो, आपण सातत्याने न्याय देत असतो. मी पुन्हा मनापासून आभार मानतो. एक चांगला कार्यक्रमाला येण्याची संधी आपण दिली त्याबद्दल आम्ही या ठिकाणी सर्वांचा मनापासून आभार मानतो. बाळासाहेबांचा सुद्धा मनापासून सातत्याने फोन बाळासाहेब लुटेचा, साहेब तुम्ही केव्हा येणार? म्हणून मी आज सकाळी येतो, नाही सकाळी नाही, रात्रीच मुक्काम आला, सर्व व्यवस्था झाली आहे. आणि त्यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी संधी मिळाली त्याबद्दल त्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो.
साक्षीनं उजाडलेला आहे आणि हा दिवस आपल्या सर्वांच्या स्मरणात राहील असा हा दिवस आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा कोपरगाव शहरातील तालुक्यातील माझा माता भगिनी असेल, माझे समाज बांधव असेल, सातत्यानं नेहमी म्हणायचे की आपल्या या ठिकाणी कुठेतरी एक छोटस सांस्कृतिक भवन पाहिजे, संताजी महाराजांची या ठिकाणी मूर्ती पाहिजे. ते स्वप्न गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आम्ही बघत होतो आणि हे स्वप्न साकार करण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं प्रयत्न या ठिकाणी केले जात होते. परंतु संतांचं काम आणि देवाचं काम ज्यावेळेस त्यांच्या मनामध्ये येतं त्याच वेळेस ते पूर्ण होतं आणि पूर्ण होण्यासाठी या ठिकाणी आपण दोन हजार अठराला या संत जगनाडे महाराज बौद्ध सेवा ट्रस्टच्या ट्रस्टची स्थापना केली. या ट्रस्टची स्थापना करत असताना अनेकांनी प्रश्न निर्माण केले आपल्याला की ट्रस्ट स्थापन होईल परंतु या ठिकाणी आपली जागा होईल का, आपलं मंदिर होईल का, आपलं सांस्कृतिक भवन होईल का? परंतु संताजी महाराजांचे आशीर्वाद आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व माझ्या समाज बांधवांचे आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी कोपरगाव तालुक्याचे सन्माननीय आमदार श्री आशुतोष काळे साहेब, माजी आमदार स्नेहताई कोलक यांच्या आशीर्वादानं आपल्या सर्वांच्याच या ठिकाणी जे आपल्या समोर समाज बांधव म्हणले दानशूर त्यांच्या सहकार्यानं आज हा आपला दिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. आज हा दिवस आपल्याला उजळलेला आहे. दादा, ज्यावेळेस दोन हजार अठराला आम्ही या ठिकाणी ट्रस्टची स्थापना केली, दोन हजार तीस ते स्थापना केल्यानंतर या ठिकाणी आम्ही हे जागा घेतली. जी जागा आहे त्या जागा मालकांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला सचिन अजमेर असेल, मुंदडा डॉक्टर असेल, प्रदीप मुंदडा असेल यांच्याकडे आम्ही गेलो. त्यांना सांगितलं की आमच्या समाजाची अशा अशा पद्धतीची परिस्थिती आहे, आपण आम्हाला सहकार्य करावं आणि ह्या प्लॉट आम्हाला घ्यायचा आहे.
आज या ठिकाणी अभिमानानं सांगावं वाटेल की दादा कुठल्याही प्रकारचा आमच्याकडे एक रुपया शिल्लक सुद्धा नव्हता, परंतु त्यांना सांगितलं की आम्ही लोकवर्गणीतून घेणार आहोत, आम्ही जे काही कमी पडेल परंतु तुमचा एक रुपया सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठेवणार नाही, तो एक रुपया सुद्धा आम्ही त्या ठिकाणी तुमचा पै पावाला चुकता करू, फक्त आम्हाला थोडासा वेळ द्या. त्या ठिकाणी मला आज गर्व होतो की दादा त्यांनी एक वर्षाचा पिरियड आम्हाला या ठिकाणी पैसे घेण्यासाठी दिला. एक वर्षामध्ये आमच्या समाज बांधवाच्या वर्गणीतून आणि सर्वांच्या सहकार्याने आम्ही दोन हजार एकोणावीस ला या ठिकाणी या जागेची खरेदी केली. दोन हजार एकोणीस ला खरेदी केल्यानंतर पुढे प्रश्न पडला होता समाज बांधवांच्या मनामध्ये की आता काय केलं पाहिजे, जागा झाली, बांधायची कशी? दादा आपल्या सर्वांना माहित आहे साहेब, हा कोपरगाव तालुक्यातील शहरातील हा माझा समोर बसलेला सर्व समाज बांधव हा सर्वसामान्य आहे, हातावर काम करणार आहे. ज्यावेळेस रोज रोटी रोज कमवल तेव्हा खाईल अशा परिस्थितीला कोपरगाव तालुक्यातील शहरातील माझा समाज बांधव आहे. आणि समाज बांधवाची इच्छा पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सातत्याने प्रयत्न केला. ज्यावेळेस दोन हजार एकवीस ला या ठिकाणी भव्य दिव्य असा भूमिपूजनाचा कार्यक्रम दादा आपण घेतला होता आणि त्या कार्यक्रमाच्या वेळेस आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं बांधण्याचं प्लॅनिंग नियोजन सुद्धा नव्हतं, परंतु संताजी महाराजांनी आम्हाला बुद्धी दिली आणि आम्ही कार्यक्रम भूमिपूजनाचा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत तो संपन्न केला. दादा त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की या भूमिपूजन झालं, निश्चितपणानं मी तेली समाजाच्या पाठीमागे आहे. कोले कुटुंबीय आणि काळे कुटुंबीय नेहमी सातत्याने कोपरगाव तालुक्यातील सर्वसामान्य समाज बांधवांच्या पाठीशी उभा राहतात आणि त्या पद्धतीने तुम्ही त्यावेळेस आम्हाला शब्द दिला. आणि दादा त्यावेळेस तुम्ही शब्द दिल्याप्रमाणे ज्यावेळेस आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला होता की आपण बांधायची सुरुवात कशी करायची, मुहूर्त सुरू कसा करायचा, दादा त्यावेळेस तुम्ही आम्हाला दहा लाखाचं पहिलं पत्र दिलं आणि त्या पत्रानं या कोपरगाव तालुक्यातील शहरातील एक समाज बांधवांच्या मनामध्ये अंगामध्ये एक संचारलं की आपण आता करू शकतो. तुमचं पहिलं दहा लाखाचं पत्र मिळालं. त्यानंतर दादा आम्ही वैयक्तिकरित्या आमचे काही प्रॉपर्टी असेल त्या ठिकाणी आम्ही गहाण ठेवल्या आणि पन्नास लाख रुपयाचा निधी सर्वप्रथम या कार्यालयासाठी आम्ही उभा केला आणि मग या कार्याला सुरुवात केली. त्या नगर जिल्ह्यातील असेल, संभाजीनगर असेल, नाशिक जिल्हा असेल, आमच्या सर्व समाजाचे वरिष्ठ नेते मंडळी असेल, त्या सर्वांना आम्ही विनंती करत होतो की आम्हाला या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये एक अशी भव्य दिव्य अशी वस्तू महाराष्ट्राच्या समाजाचं भूषण घडत असं भव्य दिव्य स्वरूपाचं मंदिर आणि या ठिकाणी आम्हाला वस्तूची उभारणी करायची आहे. आणि या कार्यक्रमाला सुरुवात झाली, भूमिपूजन झालं, वास्तू तिथे आम्ही संकल्प केला होता दादा का काम चालू करायचं, पण पाया टू कळस पाया टू कळस नॉन स्टॉप आपल्याला काम करायचं, तरच काम करायचं, अन्यथा आपल्याला काम चालू करायचं नाही. दादा, ज्या दिवशी आम्ही या पायाला सुरुवात केली, आज तागायत कालपर्यंत या काम कार्यालयाचं काम चालू होतं. त्याला नॉन स्टॉप आम्ही या ठिकाणी कामचा बंद न पडता एकाही दिवस काम बंद नाही ठेवलं. तीन वर्षामध्ये आम्हाला या ठिकाणी काम करत असताना संताजी महाराजांचे आशीर्वाद आणि माझ्या सर्व समाज बांधव मायबापांचं मला असलेलं सहकार्य, पाठबळ, त्यांची असलेली माझ्या पाठीशी असलेली खंबीर साथ, त्यामुळे आज या ठिकाणी आज हा देव सोन्याचा दिवस उजाडलेला आमच्या समाज बांधवांना, माझ्या माता भगिनींना या ठिकाणी मनस्वी आनंद होत आहे.